नमस्कार, मी अर्चना, कुक विथ अर्चना या चॅनलमध्ये तुमचे स्वागत करते. सर्वजणी कशा आहेत? मस्त आहेत ना? सर्वजणीचे गणपती बसले आहेत का? सर्वांनी मस्त तयारी केली आहे. आता आपल्या घरी गौराई पण येणार आहे, तर आता त्यांच्या फराळाची तयारी करूया. गौराईच्या फराळीची सुरुवात आपण गोडापासून सुरुवात करूया. आज मी तुम्हाला रव्याचे लाडू कसे बनवायचे ते दाखवणार आहे. चला मग आता साहित्य बघूयात. लाडू बनवण्यासाठी इथे मी दोन कप बारीक रवा घेतला आहे, या कपाने घेतला आहे. एक कप साखर घेतली आहे, पाऊण कप तूप, छोटी वाटी खोबरं, थोडीशी विलायची व जायफळ घेतले आहे. इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढई गरम झाली आहे, त्यामध्ये मी अर्ध तूप ओतून घेते व अर्ध तसंच ठेवून देते. कढई चांगली गरम झालेली आहे, त्यामुळे गॅस आता मंद आचेवर करा. अर्ध तूप यासाठी ठेवलं आहे की जसजसं आपला रवा भाजेल तसतसं थोडं थोडं तूप टाकून घ्यायचे, एकदमच तूप टाकून घ्यायचे नाही. आता यामध्ये मी दोन वाटी घेतलेला रवा टाकून घेते, म्हणजेच दोन कप. या रव्याला सतत हलवत राहायचे. कमीत कमी पंधरा ते वीस मिनिटं लागतात रवा चांगला भाजायला, कारण की आपण हा रवा मंद आचेवर भाजणार आहोत. गॅस जर फुल केला तर रवा करपण्याची शक्यता असते व लाडू व्यवस्थित बनत नाही आणि करकर असा रवा लागतो मग, त्यामुळे होईल तेवढं मंद आचेवर भाजा. आता तोपर्यंत मी साखर वाटून घेते मिक्सरमधून. साखर वाटून झाली आहे, आता आपण ठेवून देऊ. आपला रवा बघा थोडासा लालसर होत आलेला आहे. आता राहिलेलं सर्व तूप टाकून घेते.
तुम्ही जेवढा रवा छान असा मंद आचेवर जेवढा भाजाल तेवढे लाडू खूप छान होतात.
तुपामुळे रव्याला थोडासा ओलसरपणा येत आहे. तुम्ही बघू शकता किती छान झाला आहे रवा. रवा भाजत असताना सतत हलवत राहायचा, नाहीतर खाली करपतो.
आता हा रवा चांगला भाजत आलेला आहे. आता आपण जे घेतलेलं खोबरं आहे ते थोडंसं मिक्सरमध्ये घालून त्यामध्ये थोडीशी विलायची व जायफळ घालून मिक्सरला काढून घेऊया. म्हणजे रवा भाजतोय त्यासोबतच थोडासा खोबरं पण भाजलं जाईल, त्यामुळे खोबरं, विलायची व जायफळ आपण मिक्सरला काढून घेतले आहे. आता आपण त्या रव्यामध्ये टाकून घेऊया. किती मस्त वास येतोय बघा विलायची आणि जायफळचा. आता हे सर्व साहित्य पूर्ण मिक्स करून घेऊया. आता हा रवा व्यवस्थित भाजलेला आहे. त्यामध्ये मी पिठी साखर टाकून घेते व गॅस बंद करून घेते. ही साखर व्यवस्थित रव्यामध्ये मिक्स करून घ्यायची. या मिश्रणामध्ये आपण दुधाचा पण शिंतोडा देणार नाही आणि पाण्याचा पण शिंतोडा देणार नाही, त्यामुळे हे मिश्रण थंड होण्यासाठी असेच ठेवून द्या. थंड झाले की मिक्सरमधून काढून घ्या. आता हे मिश्रण थंड झाले आहे. आता थोडे थोडे करून मी मिक्सरच्या भांड्याला लावून काढून घेते. म्हणजे आपल्याला लाडू छान वळता येतील. तुम्ही बघू शकता पाणी न घालता व दूध न घालता हे मिश्रण लाडू वळण्यासारखे झाले आहे, जसे की याच्यामध्ये पाक घातला आहे. हे मिश्रण आणखीन थंड होण्यासाठी ठेवायचे. याला मी असेच पाच ते दहा मिनिटे ठेवले होते. आता याचे आपण लाडू वळून घेऊया. जो तुम्हाला सुकामेवा आवडतो तो घ्या व याला एक एक चिटकवून मस्त असे लाडू बनवून घ्या. हा लाडू मस्त असा मऊसूत राहतो आणि खराब पण जास्त दिवस होत नाही. तुम्ही बघू शकता किती छान लाडू झाले आहेत.
एवढ्या मिश्रणात माझे एकवीस लाडू तयार झाले आहेत. तुम्ही हे रेसिपी ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा कसे बनतात लाडू ते. इथे मी तुम्हाला एक लाडू फोडून दाखवते. बघा किती छान बनला आहे. मस्त एकदम तोंडात टाकला की विरघळणारा असा लाडू बनला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी कुक विथ अर्चना या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.